देशाच्या अर्थव्यवस्थेला झटके बसत असताना पूरग्रस्त शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. कंत्राटदारांचं थकलेल्या बिलामुळं आत्महत्याचं टोक हे गाठत आहेत. शिवभोजन थाळी चालकांची बिलं ही रखडलेली आहेत आणि लाडकी बहीण योजनेत लाभार्थी कमी करण्याचे आदेश दिले जात आहेत. अशा पार्श्वभूमीवर केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलेलं एक वक्तव्य राजकीय वर्तुळात खळबळ उडवणार आहे. गडकरी म्हणालेत, माझ्याकडे 15 लाख कोटी रुपये पडून आहेत. आता प्रश्न असा आहे की मग हे पैसे पडून आहेत तरी कशासाठी? देशातील रस्त्यांची स्थिती अतिशय दयनीय आहे. महामार्ग अपूर्ण आहेत, पूल कोसळत आहेत, गावोगावी खड्डेच खड्डे आहेत, शहरातील रस्त्यांची दुरावस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये कोट्यावधींचे फंड हे पडून राहणं म्हणजे केवळ लोकांच्या भावनांशी खेळणं नाही का? राज्य सरकार शेतकऱ्यांना सांगतंय खजिना रिकामा आहे, कंत्राटदार म्हणतात बिलं मिळत नाहीत, शिवभोजन चालक दररोज प्रशासनाच्या दारामध्ये धडपडत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली महिलांना आश्वासनं दिली, पण आता नव्या अटी घालून लाभार्थीही कमी केले जात आहेत. अशावेळी केंद्रीय मंत्री मोठ्या अभिमानानं म्हणतात 15 लाख कोटी रुपये पडून आहेत. हा निधी देशाच्या विकासासाठी आहे की केवळ आकड्यांची जादू दाखवण्यासाठी? शेतकऱ्यांना मदत नाही, रस्ते खड्डेमय आहेत, योजनांना निधी नाही, पण केंद्रात कोट्यावधींचं पडून असलेले पैसे आहेत असं गडकरी सांगितल्यानंतर सार्वजनिक रोष हा उफाळून येतोय. त्यामुळेच जनताच विचारते की गडकरी साहेब हा पैसा कधी वापरणार, जनतेचा विकास कधी होणार आणि जो निधी पडून आहे तो कोणासाठी राखून ठेवला आहे? खरंच अशा वक्तव्यांनी सरकारची संवेदनशीलता आणि वास्तव्यामधील तफावत पुन्हा एकदा उघड झाली आहे. 15 लाख कोटींचं गणित जनतेला नकोय, तिला न्याय, मदत आणि प्रामाणिक प्रशासन हवं आहे.